अत्यंत चिंताजनक ही आहे आणि अपेक्षा शिती ज्या पक्षाच्या राज पुण्याच्या शेतकऱ्यांनी हे उद्योग केले त्या पक्षाच्या राज्य आणि राष्ट्रीय नेत्यांनी याची अधिक घोणी दखन घ्यायची आवश्यकता होती पण ती भिस्ती नाही ही गुजलेली नाही सर या सगळ्या प्रकारणामुळे गृहमंत्र्यांचा थेट राजीनामा मागितला जातोय वही याचं समर्थन करता आणि त्यासाठी आपल्या दिशेने लागणी करणे हे आपलं कर्च कर्तव्य आहे आणि त्याची फल जाऊ इच्छित पण या गोष्टी घट आहेत त्यावेळेला यांच्याकडे कायदा आणि सुव्यस्थेची जबाबदारी आहे त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही राष्ट्रपती राजवट लागू करावी म्हणून म्हणतात राष्ट्रपती राजवट लागू करावी राज्यात तशी परिस्थिती आज आहे का राज्यात जसं की माझी केली सर पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर नवीन चिन्ह काय अपेक्षा आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कशी ख तयार असणार की माझा व्यक्ती जो अनुभव असा आहे

मर्यादित काळाच्यासाठी या पद्धतीने नियमणूक आयोगाचा निकाल हा असायचा नियमणूक आयोगाने जे म्हणजे आम्हा लोकांचे शिवट काढून घेत आमचा खच विषय घेतो जमीन खर्च स्थापन केला जमीन या खर्चासाठी उभारी केली त्यांच्या हातातील स्वच्छ कायदे जगत हे असं कधी असं हे देशात घडले नव्हतं पण तेही विनोजीपाय करून जातात माझी खात्री आहे जो या सगळ्या गोष्टींना सवर्थ देणार नाही आणि सुखी कल्चर गेलेलं आणि ते सोडून दिसेल इसी अशी आमची अपेक्षा आहे काही फोटो वृक्ष हे चिन्ह मिळावं यासाठी आपण काही निवडणूक आयोगामध्ये मागितलेली आहे परीक्षाच्या माध्यमातून अजून मी चिन्ह नाही त्यांनी आम्हाला फस फरत आहे सोनवारीच्यानंतर त्यांनी त्यांची वेळ आमच्या चिन्ह चिन्हांबाबत काही चर्चा फक्त त्यांनी आम्हाला सवं काय म्हणजे शासनाची शक्यच आहे त्यावेळेस भारत अजित पवार बारामतीपूरमध्ये बोलताना म्हटलं की काही नेते येतील आणि शेवटची निवडणूक असल्याचं भावनिक आवाहन तुम्हाला करतील इतकी वर्ष तुम्ही त्यांचं ऐकलं आता मी गा काय ने दिला ओळखा आहे मी या पोलीस द्यायचं मी आता नेहमी दुसरीला व दादा त्यामुळे काहीतरी भागाच्या मागाचे काही काम नाही भागावशी जे काम आहे सगळे जागे पोलिस वेळेस आहेत काम आहे शेत वाजून हे त्यांनी खाल्लेले साईं लोकल पूरो शक्यता भेण थी असां योगी, योगी आदित्यनाथ यू पीचे मुख्यमंत्री आळंदीमध्ये होते भाषण करताना ते म्हटले की रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं नंतर महाराजांनी महाराष्ट्र उभा केला तेच काम आज गोविंदगिरी महाराज करतायत

बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ताईंच्या विरोधात आता अजितदाचे मिसिस अर्थात वहिनींचा फोटो या ठिकाणी व्हायरल होऊ लागलेला बरेच ठिकाणी बॅनर सुद्धा लावण्यात आलेले एक वेगळा साहेब नाग परवा मुंबई मनो ही समाज आली देखील वागले असतील विचार मांडले जात आहेत अशा लोकांची संध्या महाराष्ट्राला गरज आहे का आणि त्यांच्यावर हल्ले केले जात आहेत असे लोक पक्षात आले तर तुम्ही घेणार का

महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं नेमकं काय स्टेटस आहे आता आणि वंचित बहुजन आघाडी आता आहे का कारण वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत संभ्रम आहे अजून पण जाण्याचं असं पण आपण कार्यकर्तात त्याच्या चर्चा केली जाते त्याचं विनयोग्य त्या चर्चा कार्यक्रमाला एक नवीन छगन आता म्हटले की तुम्ही सर्वांनी पुनर्